3:45 वाजले. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला. नाही, निसटलं. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली दोघात, दोघात लढत झाली. पडेल होता नंद्या आणि लक्ष आड्याल होता सर्जा आणि रावण. निकाल गेला कॅमेराकडं. त्या शेंडीचा आधी बघा, मग त्या बकऱ्याकडे बघा. या फायनलचे बैलगाडी मालक या स्टेजकडं. फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे सरपंच घोटावडे मुळशी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या संतू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला समर्थ अजित शेठ भेगडे सरपंच घोटावडे मुळशी यांचा लक्ष पाहिला आणि डावीला पाहिला वस्ताद आबा डोंगरे वाई पैलवान विक्रांत भैया डोंगरे वाई वाईकरांचा नंद्या. नंद्या आणि लक्षाची सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी.
हा पहिल्या सीमेतली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला सांडू मिस्त्री तळेगाव बुलट आणि लक्ष. दुसऱ्यातली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमः शिवाय आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणा.